ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मराठी आलास शाळेचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. कुमार विद्या मंदिर मराठी आलास शाळेचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. विविध नृत्य प्रकार व कला आविष्काराने प्रेक्षकांची मने छोट्या कलाकारांनी जिंकली. विशेषतः अयोध्या येथे पार पडलेल्या रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेवर आधारित नृत्य आविष्काराने परमानुभूती मिळाली. छोट्या कलाकारांचे अनेकांनी बक्षिसाचा वर्षाव करून कौतुक केलं.
शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र अप्पासो येळगुडे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करून येऊन निरोप देण्यात आला. उपस्थितांनी येळगुडे यांच्या कार्याचा आढावा घेऊन कौतुक केलं. त्याचबरोबर शाळेची विशेष प्रावीण्य प्राप्त विद्यार्थिनी कुमारी अनुष्का सखाराम मोरे, इयत्ता पाचवी, हिची जिल्हास्तरीय लांब उडी व धावणे क्रीडा प्रकारात निवड झाल्याबद्दल तिचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सरपंच सचिन दानोळे, उपसरपंच सोनाली शशिकांत कोळी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा अमृता दानोळे, सर्व सदस्य, शिरोळ तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे सभापती अशोक कोळी, माजी सभापती दिलीप शिरढोणे, गणेशवाडीचे मुख्याध्यापक राजेश खन्ना पानारी, जयानंद बेरड, संतोष शिंगाडे, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका जबीन मेहबूब मुजावर, एबी हायस्कूलचे मुख्याध्यापक सुभाष कोळेकर सर, रफिक मखमल्ला सर यांच्यासह पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. स्नेहसंमेलनाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक राजेंद्र येळगुडे, लक्ष्मण कबाडे, मेहबूब मुजावर, नाना कागले, गणपती जाधव, दीपक विटेकरी, अजित कांबळे, अनिल कांबळे, माधुरी कोरे यांनी परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.